रोजच्यासारखाच आजचा दिवस म्हणायला काय हरकत नाही बरं का, पण आज जरा जास्तच कामाचा लोड पडला. सकाळपासूनच काहीच करण्याची इच्छा होत नव्हती, तरीसुद्धा सगळं पटापट आवरायला घेतलं. सगळं आवरूच तर ना मला एक वाजल्या होत्या बरं का. सगळं आवरल्यानंतर ना लगेच स्वयंपाक बनवायला घेतला, कारण अजून तो सुद्धा राहिला होता स्वयंपाक बनवायचा त्याच्यामुळे. आणि रोज काय बनवू हाच प्रश्न असतो बरं का. त्याच्यामुळेच ना साधा मसाला भात बनवायला घेतला, कारण तोच लवकर होतो. आणि सगळं आवरूस तर करूस तर मला दोनच वाजायला आल्या होत्या आणि भूक तर एवढी लागली होती की काही सांगूच नका. आणि तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरून कळतच असेल की मला काहीच करण्याची इच्छा होत नव्हती. आणि कधी कधी तर मला रडायलाच येतं बरं का, काहीच करू वाटत नाही. आणि असं का होतं काय माहीत, प्रेग्नन्सीमुळे होत असेल, पण खूप जास्त त्रास होते मला सध्या तरी. आणि त्याच्यामुळेच ना काहीच करू वाटत नाही आणि माझी व्हिडिओसुद्धा लवकर येत नाही आहेत त्याच्यामुळेच. त्याच्यानंतर ना सगळं आवरून वगैरे घेतलं आणि ह्या दोन कुर्तीच ना मी घेतल्या होत्या परवा दिवशी, पण तुम्हाला काय दाखवायचं राहिलंच माझ्याकडून, त्याच्यामुळेच म्हणलं की आज दाखवावं. आणि मला खूप जास्त आवडल्या होत्या बरं का. आता ही ग्रीन कलरची थोडीशी मोठी आहे, पण ह्याला टेलर करून नेऊन बरोबर केली की हे छान वाटेल, त्याच्यामुळेच मी घेतली होती बरं का. असा होता आजचा दिवस. चला भेटूयात.